नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी मोठी खुशखबर. 3,98,000 शेतकऱ्यांना 337 कोटी 41 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. यामध्ये जे जे जिल्हे पात्र झालेले आहेत, ज्या जिल्ह्यांचा समाविष्ट आहे, अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ हे पैसे दिले जाणार आहेत. याबद्दलची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून व्यवस्थित देण्यात आली आहे. सविस्तर माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसामुळे, अशा प्रत्येक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्यवस्थित माहिती या ठिकाणी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. व्यवस्थित माहिती पूर्ण आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यातून किती शेतकऱ्यांची बाधित संख्या आहे, किती निधी त्यांना दिली जाणार आहे, याबद्दलची व्यवस्थित माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आपण सविस्तर समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून जी देण्यात आलेली माहिती आहे ती माहिती आपण या ठिकाणी वाचून दाखवत आहे. बघा, अवकाळी बाधित झालेल्या 3,98,000 शेतकऱ्यांना मदतीपोटी 337 कोटी 41 लाखाच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. ही माहिती 26 जुलै 2025 रोजी देण्यात आली आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत याबद्दलची माहिती समजून घेणं गरजेचं आहे. जी अवकाळी पावसामुळे, गारपीटमुळे राज्यात फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत 3,98,603 बाधित शेतकऱ्यांच्या या ठिकाणी 1,87,053.21 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने 337 कोटी 41 लाख 53 हजार इतक्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. आता यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेली आहे, किती बाधितांची संख्या आहे, याबद्दलची सुद्धा माहिती यामध्ये देण्यात आली आहे. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीतील बघा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या शेत पिकांच्या नुकसानीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागातील 67,462 शेतकऱ्यांच्या 34,542.46 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी या ठिकाणी बघा 59 कोटी 98 लाख 20 हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुणे विभागातील 1,07,463 शेतकऱ्यांच्या 45,128.88 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी 81 कोटी 27 लाख 27 हजार एवढी निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता नाशिक विभागातील 1 लाख 5,147 शेतकऱ्यांच्या 45,935.16 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 85 कोटी 67 लाख 8 हजार एवढी निधी मंजूर करण्यात आलेली आहे. कोकण विभागातील 13,608 शेतकऱ्यांच्या 4,473.69 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी 9 कोटी 38 लाख 24 हजार एवढी निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर अमरावती विभागासाठी बघा किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. अमरावती विभागातील 54,729 शेतकऱ्यांच्या 36,189.686 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकांसाठी 66 कोटी 19 लाख 11 हजार रुपये आणि नागपूर विभागातील 50,194 शेतकऱ्यांच्या 20,783.16 हेक्टर बाधित क्षेत्रावरील पिकासाठी 34 कोटी 91 लाख 63 हजार रुपये मदतींचा समावेश यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आता बघा, त्यानंतर बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, श्री मकरंद जाधव पाटील यांच्या माध्यमातून पुढे जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती व्यवस्थित समजून घ्या. बघा, राज्यातील अनेक जिल्ह्यात फेब्रुवारी व मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता देण्यात आली आहे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले आहे. आता ही की जी नुकसान भरपाई आहे लवकरात लवकर म्हणजेच तात्काळ या ठिकाणी दिली जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी. बघा, तातडीने मदत मिळावी या उद्देशाने जिल्हा प्रशासनामार्फत बाधित पिकांचे तातडीचे पंचनामे करण्यात येऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हा निधी मंजूर करण्यात आल्याने बाधित शेतकऱ्याकडून याबाबत समाधान व्यक्त होत आहे, असेही मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, खरंच बाधित असतील, ज्यांचे पंचनामे या ठिकाणी झालेले असतील, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.